राजमाता जिजाऊ सी बी एस ई स्कूल टेंभुर्णी येथे पर्यावरण पूरक होळी साजरी. B K forty seven news Tembhurni प्रतिनिधी सुनील जोशी. जिजाऊ इंग्लिश स्कूल टेंभुर्णी येथे तेवीस मार्च रोजी रोज शनिवार या दिवशी होळी व रंगपंचमीचा उत्सव उत्सवात साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जाफराबाद नगर पंचायतचे अध्यक्ष डॉक्टर सो सुरेखा लहाने यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यक्रम घेण्यात आला. अध्यक्ष यांच्या हस्ते होळीचे पूजन व आरती घेण्यात आली. या कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. अध्यक्ष यांनी आपले दोन शब्द डॉक्टर सुरेखा लहाने यांनी विद्यार्थ्यांना होळी सणानिमित्त बोलत असताना म्हणाले की, होळीच्या पवित्र अग्नीमध्ये निराशा, दारिद्र्य, आळस यांचे दहन व्हावे आणि सर्वांच्या आयुष्यात आनंद, सुख, आरोग्य आणि शांती नांदो. वाईट गोष्टी विसरून चांगल्या गोष्टी गोष्टीचा आनंद घेणे म्हणजे होळी होय. दरवर्षी येते आणि सर्वांना रंगून जाते. या निमित्त विद्यार्थ्यांना बोलत असताना डॉक्टर लहाने म्हणाले की, दोष, मतभेद विसरून प्रेम, शांती, आनंद चोहीकडे पसरून द्यावी. होळी करायची तर अहंकार, अन्यायाची, भ्रष्टाचाराची, आळसाची, गर्वाची, दुःखाची होळी करा, असे मोलाचे मार्गदर्शन विद्यार्थ्यांना डॉक्टर सुरेखा लहाने यांनी मोलाचे मार्गदर्शन केले. यावेळेस या कार्यक्रमाच्या या कार्यक्रमाला शाळेचे मुख्याध्यापक संजय फलटणकर, सर्व शिक्षक शिक्षक वृंदावन उपस्थित होते. रंगपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा देखील दिल्या. या निमित्ताने सर्व विद्यार्थ्यांना कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सर्व शिक्षक, शिक्षिका, कर्मचारी यांनी सर्वांनी सहकार्य केले.